नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहे चिकन 65 एकदम क्रिस्पी आणि अगदी कुरकुरीत, फक्त 5 मिनिटात चवदार आणि एकदम सोप्यात सोप्या पद्धतीत. व्हिडिओ खूपच छोटा होणार आहे, त्यामुळे शेवटीपर्यंत पहा. तर वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. चिकन 65 बनवण्यासाठी आपण घेतला आहे इथे 250 ग्राम बोनलेस चिकन आणि चिकनला आपण अशा पद्धतीने कापून घेतलं आहे. त्याचसोबत अद्रक लसूण पेस्ट, जिरा पावडर, हळद, मसाला, मिरची पावडर, मीठ चवीनुसार, धनिया पावडर, चिकन 65 मसाला, 1 चम्मच मैदा आणि 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर, चिकन क्रिस्पी व्हावं म्हणून. त्यासोबत कोथिंबीर आणि एक अंडा फोडून टाकून देऊ, म्हणजे सगळा मसाला जो आहे चिकनला छान चिपकून जाईल. मिक्स करून घेऊ. चिकनला एकदम छान आपण मिक्स करून घेतलं आहे मसाल्यामध्ये. तर 10 ते 15 मिनिटापर्यंत मॅरिनेट करून ठेवू. तर 15 मिनटं झाले आणि चिकन चांगला मॅरिनेट झालं आहे. तर आता आपण या चिकनला तळून घेऊ. गॅसची फ्लेम लो ठेवून फक्त 5 मिनिटापर्यंत तळून घ्यायचं आहे, म्हणजे चिकन आतमधून शिजून जाईल. त्यानंतर आपण चिकनला परत एकदा क्रिस्पी बनवण्यासाठी तळून घेऊ. प्रत्येक 1-2 मिनिटानंतर पलटवत राहायचं आहे, म्हणजे सगळीकडून चांगलं शिजेल. 5 मिनिटं झाले तर या चिकनला आपण बाहेर काढून घेऊ. रंग बघा किती छान आलाय, एकदम लाल लाल. सगळ्या चिकनला आपण तळून घेतलंय. गॅसची फ्लेम आता फुल करून घेऊ आणि तेलला एकदम गरम होऊ देऊ. त्यानंतर फक्त 1 मिनिटापर्यंत चिकनला तळून घ्यायचं आहे, म्हणजे चिकन एकदम क्रिस्पी होऊन जाईल आपलं. आणि आता चिकनचा कलरसुद्धा बदलून जाईल. तर 1 मिनिट पूर्ण झाले आणि आपले चिकन 65 एकदम क्रिस्पी बनवून तयार झाले, तुम्ही बघू शकता.
तर अशा पद्धतीने आपले चिकन 65 बनवून तयार झाले आहे. चिकन एकदम छान शिजून गेलं आहे. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार झालं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.